त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकमेव असे व्यक्तिमत्व होते की ज्या व्यक्तिमत्वानं ग्रंथांसाठी घर बांधलं. लोक स्वतःसाठी बांधतात, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एकमेव व्यक्तिमत्व असं आहे की त्या माणसाने ग्रंथासाठी घर बांधलं. कारण जो पुस्तक वाचतो ना त्याचं मस्तक हे कधी कुणापुढे नतमस्तक होत नसतं. म्हणून जो पुस्तक वाचतो, जो ग्रंथ वाचतो, जो महात्म्यांना वाचतो, महापुरुषांना वाचतो, या थोर समाज सुधारकांना वाचतो, तेव्हा त्याला कळतं की खऱ्या अर्थानं यांच्या विचारांमध्ये कुठेतरी एकोप आहे, यांच्या विचारांमध्ये भिन्नता नाही, यांचं कार्य एक आहे, यांचा विचार एक आहे. आणि मग खऱ्या अर्थानं आपण कोणी कोणावर बोट ठेवत नाही. म्हणून ऐका, हे महाराष्ट्र घडलेला आहे तर तो या महापुरुषांच्या त्यागानं, हा महाराष्ट्र घडलेला आहे या महापुरुषांच्या बलिदानानं. आणि म्हणून त्यांचे जयंती उत्सव या ठिकाणी साजरी करायचे असतात, त्यांच्याकडून आदर्श घ्यायचा असतो. कारण माझ्या छत्रपती शिवरायांचे मावळे जर बघितले महाराज, एका एकाचं जीवन बघा किती तोलामोलाचं आहे. माझे तानाजी मालुसरे मुलाचं लग्न सोडून देत आहेत, आधी लगीन कोंडायाचं मग माझ्या रायबाचं. हात तुटला तरी राजासाठी लढत राहणारे तानाजी मालुसरे आहेत, पोराचं लग्न मागे सोडणारे हे तानाजी मालुसरे आहेत. म्हणून ऐका, माझ्या राजानं कमावलेले मावळे कसे आहे. अहो पावनखिंड, जिचं नाव पहिलं घोडखिंड होतं, ती घोडखिंड लढवत असताना राजा तुम्ही जा, ओ लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा या ठिकाणी वाचला पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या प्राणांची आहुती देणारे, आपल्या प्राणांचं बलिदान देणारे कोण, तर ते बाजी प्रभू देशपांडे. त्यांच्या या बलिदानानं खऱ्या अर्थाने ती घोडखिंड पावन झाली. म्हणून त्या घोडखिंडीचं नाव काय ठेवण्यात आलं? पावनखिंड. हो, प्राणांची बाजी लावणारे आणि जेव्हा जेवढा मोहीम निघायची त्या मोहिमेवर ते एकाच्या पुढे एक धाव घेणारे. कशासाठी हो? जगण्यासाठी नाही. माहित आहे की या मोहिमेवर गेलं तर माझा जीव जाणार आहे, या मोहिमेवर गेलं तर मी परत येणार की नाही याची साथ मिळते नाही, तरी देखील आपला प्राण देण्याकरिता धावणारे, एका पुढे एक पळणारे, शर्यत लावणारे माझ्या राजाचे मावळे आहेत. कसे आहेत माझ्या राजाचे मावळे? सकाळी लवकर उठे, युद्धावर सुटे, ढाल तलवार तुटे पण पिछे ना हटे, असे माझे मावळ्यांचे मावळे आहेत. हो, छत्रपतींनी असे जीवाला जीव देणारे मावळे कमवले. 18 पगड जातीच्या मुलांना एकत्रित करून स्वराज्य उभं करण्यासाठी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेतलेली आहे आणि रक्ताचा अभिषेक त्या महादेवाच्या पिंडीला केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं प्राण गेला तरी चालेल पण मागे हटणार नाही, स्वराज्य स्थापन झाल्याशिवाय लढाई थांबणार नाही, ही शपथ त्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये छत्रपतींनी घेतलेली आहे. आणि तीही आपल्या मावळ्यासोबत. त्या मावळ्यांचं जीवन बघा आणि आजचे मावळे बघा.
आजचे मावळे सकाळी लवकर उठे, युद्धावर सुटे नाही. मग आजचे मावळे सकाळी लवकर उठे, बिअर बारवर सुटे, हातातली बॉटल फुटे पण यांची दारू न सुटे. हो वा, काय कौतुक कराय मावळ या मावळ्यांचं. अहो तुम्ही छत्रपती शिवरायांसारखी चंद्रकोर लावा, तुम्ही दाढी वाढवा, कानामध्ये कुंडल घाला, पण खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनात त्यांचं जीवन चरित्र तुमच्या अंगीकृत असलं पाहिजे, तुमच्या विचारसरणीमध्ये ते झळकलं पाहिजे. लक्षात असू द्या, खऱ्या अर्थानं ज्या वेळेस तुम्ही छत्रपतींना मानतात, तुम्ही बाबासाहेबांना मानतात, तुम्ही महापुरुषांना मानतात, ऐका लक्षात असू द्या, त्या त्यावेळेस तुमची जबाबदारी आहे, फार मोठी जबाबदारी आहे की आपण त्यांच्या नावाला कलंक लागणार नाही असं आपण वागू नये. तुम्ही जर dj लावला असेल तर त्या dj वर फक्त महापुरुषांचेच गाणे वाजले पाहिजेत, इतरत्र दुसरे गाणे धांगडधिंगा त्याच्यावरती लागला नाही पाहिजे. महाराज मर्यादा आहे. अहो त्यांनी आमच्यासाठी रक्त सांडलं ना, आपण त्यांच्यासाठी काय करतो ही जबाबदारी, या गोष्टीचं भान आपण ठेवलं पाहिजे की हो खऱ्या अर्थानं आमच्या राजाने सुभेदाराची सून साडी चोळी देऊन तिला आई मानून, तिला बहीण मानून परत पाठवलेला आहे. हा माझ्या राजांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर असला पाहिजे. माझ्या राजाने एवढं मोठं स्वराज्य उभं केलं, काय करता येत नव्हतं माझ्या राजाला, सर्व शौक त्या ठिकाणी पुरवले येत होते, पण परस्त्रीला आई मानणारा आणि या महाराष्ट्राच्या मातीसाठी आपला जीव देणारा एकमेव राजा ते म्हणजे राजा शिवछत्रपती आहे महाराज. म्हणून त्यांचा बलिदानाचा आदर कदर आपल्याला असेल तर आपल्या जीवनात व्यसन नावाची गोष्ट नसली पाहिजे. कारण महाराज हो स्वातंत्र्य सेनानी डॉक्टर त्या ठिकाणी सुभाषचंद्र बोस त्यांनी एक घोषणा केली आणि सांगितलं की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. काय म्हटले महाराज? तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. आणि आजचे पोट्टे म्हणतात तुम मुझे चुना दो मैं तुम्हें तंबाखू दूंगा.